नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरती 2025 ची तयारी करणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांचे मी इथे स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण सामान्य विज्ञान हा जो विषय आहे, जनरलचा एक भाग आहे. या सामान्य विज्ञानामध्ये, जनरल सायन्समध्ये पदार्थ व पदार्थाचे गुणधर्म किंवा पदार्थ म्हणजेच काय? द्रव्य. बघा, पदार्थ म्हणजेच काय? द्रव्य. द्रव्य व द्रव्याचे स्वरूप यावर आधारित परीक्षेला आलेले क्वेश्चन्स आपण पाहणार आहोत. मित्रांनो, रसायनशास्त्र असो, भौतिकशास्त्र असो की जीवशास्त्र असो, या तिन्ही शास्त्रांचा पाया असलेला, मूलभूत पाया असलेला हा टॉपिक आहे, हा घटक आहे. तुम्ही याला भौतिकशास्त्राचा पहिला टॉपिक म्हणू शकता, रसायनशास्त्राचा पहिला टॉपिक म्हणू शकता किंवा जीवशास्त्राचा पहिला टॉपिक म्हणू शकता. ज्या विद्यार्थ्याला सायन्सचा म्हणजे विज्ञानाचा थोडाही गंध नाही, अशा विद्यार्थ्यांसाठी सुद्धा हा टॉपिक आहे, बेसिक टॉपिक आहे, मूलभूत टॉपिक आहे. त्यांना विज्ञान शिकण्याच्या आधी हा पहिला टॉपिक शिकायला पाहिजे. मित्रांनो, पदार्थ <clears throat> म्हणजेच त्याला काय म्हणतात? द्रव्य. इंग्लिशमध्ये याला म्हणतात मॅटर. आणि हे जे द्रव्य आहे, हे जे पदार्थ आहे, तुम्हाला माहित आहे की ज्याला वस्तुमान असते व जे जागा व्यापते त्याला पदार्थ म्हणतात. जगातली अशी कोणतीही बाब जी जागा व्यापते आणि ज्याला वस्तुमान असते त्याला पदार्थ म्हणतात. Anything which occupies space and has mass is called a matter. तर द्रव्य आणि द्रव्याचे स्वरूप म्हणजेच मॅटर म्हणजेच पदार्थ यावर आधारित तुमच्या परीक्षेला अनेक प्रश्न आले आहेत. मग पंखा असो की हा फळा असो की भिंत असो, माझ्यासमोर असलेला टेबल असो की पावसाचं पाणी असो की तुमच्या घरात साठवलेलं पाणी असो, आपल्या पृथ्वीच्या भोवती जे हवेचं आवरण आहे ते वातावरण असो, हे सगळे पदार्थ आहेत, कारण का ते जागा व्यापतात आणि या सगळ्यांना वस्तुमान आहे. आणि म्हणून विज्ञानाच्या नजरेतून हे सगळे पदार्थ आहेत. खायचे जे पदार्थ आहेत त्यांनाच पदार्थ म्हणत नाही तिथं. इथं जे जागा व्यापतं आणि ज्याला वस्तुमान असतं अशा कशालाही पदार्थ म्हटलंय. मग आता बघा, मी पण जागा व्यापलेली आहे, इथं उभा टाकण्यासाठी मला जागा लागली आहे आणि मला पण वस्तुमान आहे आणि म्हणून मी पण पदार्थ आहे. तर अशी व्याख्या आहे पदार्थाची, द्रव्याची सायन्समध्ये. ही व्याख्या लक्षात ठेवाच. आता चला मित्रांनो, आता हे जे पदार्थ आहेत जगामध्ये किंवा हा जो मॅटर आहे आपण आजूबाजूला पाहतो, तो आपल्याला पाच अवस्थांमध्ये आढळतो. तशा तर पदार्थाच्या मूलभूत तीन अवस्था सांगितल्यात, स्थायू, द्रव आणि वायू. बघा, आपल्या अवतीभोवती जे पदार्थ आपल्याला दिसतात ते जनरली आपल्याला या तीन अवस्थात दिसतात, स्थायू, द्रव आणि वायू. स्थायूंना इंग्लिशमध्ये म्हणतात सॉलिड्स, द्रवांना इंग्लिशमध्ये म्हणतात लिक्विड्स आणि वायूंना इंग्लिशमध्ये म्हणतात गॅसेस. मग आपल्या आजूबाजूला असलेला जो द्रव्य आहे, पदार्थ आहे, मॅटर आहे, या तीन अवस्थांमध्ये आढळतो, थ्री स्टेट्स ऑफ मॅटर मध्ये आढळतो. मग सांगायचं ते काय, याच्या व्यतिरिक्त आणखी दोन पदार्थाच्या अवस्था आहेत. चौथी पदार्थाची जी अवस्था मानली जाते ती आहे Bose Einstein's condensate. Bose Einstein's condensate. तर ही पण एक पदार्थाची चौथी अवस्था मानली जाते. आणखी एक पदार्थाची अवस्था आहे पाचवी आणि त्याला म्हणतात आयोनाइज्ड स्टेट किंवा प्लाझ्मा अवस्था. बघा, प्लाझ्मा स्टेट किंवा त्याला म्हणतात आयोनाइज्ड स्टेट. माणसाला माहीत असलेल्या या पदार्थाच्या पाच अवस्था आहेत, पण आपल्याला ज्ञात असलेल्या, आपल्याला लहानापासून शिकवल्या जाणाऱ्या आपल्या आजूबाजूला ज्या वस्तू आहेत त्या वस्तू किंवा त्या बाबी, ते पदार्थ आपल्याला या तीन अवस्थांमध्ये आढळतात, स्थायू, द्रव आणि वायू. तर स्थायू म्हणजे काय? तर बघा, स्थायू अवस्था म्हणजे काय? बाह्य बल दिले असता, बाह्य बल दिले असता, एखाद्या पदार्थावर बाह्य बल दिले असता त्याचा आकार बदलत नाही व त्याचं आकारमानही बदलत नाही. बाह्य बलाने बाह्य दाब दिला असता, बल दिला असता ज्या पदार्थाचा आकारही बदलत नाही व आकारमानही बदलत नाही, अशा पदार्थाच्या अवस्थेला म्हणतात स्थायू अवस्था. समजा हा पेन आहे, मी बाह्य बल द्यायलो, याचा आकार बदलायला नाही किंवा याचा आकारमान सुद्धा बाह्य बलानं बदललं नाही, म्हणून अशा बाबींना, अशा पदार्थांना स्थायू अवस्थेतील पदार्थ म्हणतात. मग याची उदाहरणं कोणती? वीट आहे, दगड आहे, लोह म्हणजे लोखंड आहे, है की नाही? मग हे स्थायू अवस्थेतील काय तर पदार्थ आहेत. आता द्रव अवस्था म्हणजे काय बघा, थोडक्यात सांगतो आणि नंतर मी प्रश्नांकडे जातो. जे PYQ तुमच्या परीक्षेला याच्यावर आलेत ते मी सांगतो. चला, द्रव अवस्था म्हणजे लिक्विड स्टेट. बघा, द्रव अवस्थेला आकारमान असते पण आकार नसतो. बघा, पाणी त्याला कोणता आकार आहे का? दूध त्याला कोणता आकार आहे का? त्रिकोणी, चौकोनी, गोल वगैरे. तेल कोणता आकार आहे का? नाही. मग द्रव अवस्था म्हणजे काय? पदार्थाची अवस्था, अशी अवस्था जिला आकार नसतो पण आकारमान असते. आणि आकारमान म्हणजे काय? जागा व्यापण्याची क्षमता. बघा, आकारमान कशाला म्हणतात? एखाद्या पदार्थाच्या जागा व्यापण्याच्या क्षमतेला आकारमान म्हणतात. The tendency to occupy the space. आणि जागा व्यापण्याची क्षमता द्रवांकडे असते.
पण द्रवांकडे आकार नसतो. मग द्रवांची उदाहरणं कोणती? तर मी सांगितलं तुम्हाला, पाणी आहे, तेल आहे, दूध आहे, है की नाही? तर हे द्रव आहेत. चला आणखी याच्या पुढे जाऊया, वायू अवस्थेकडे जातो. <clears throat> वायू अवस्था कशाला म्हणायचं? पदार्थाची अशी अवस्था <clears throat> जिला आकारही नाही आणि आकारमानही नाही. पहा, वायू अवस्था कशाला म्हणायचं? वायू अवस्था ही पदार्थाची अशी अवस्था आहे जिला आकारही नसतो आणि आकारमानही नसतं, म्हणजे जागा व्यापण्याची क्षमता नसते आणि विशेष म्हणजे यांना विशिष्ट असा कुठला आकार नसतो. बघा, वायू अवस्था, ऑक्सिजन वायू अवस्थेतील पदार्थ आहे, नायट्रोजन वायू अवस्थेतील पदार्थ आहे, त्याच्यानंतर तुम्ही पाहू शकता हेलियम वायू अवस्थेतील पदार्थ आहे, हायड्रोजन वायू अवस्थेतील पदार्थ आहे, कार्बन डायऑक्साईड वायू अवस्थेतील पदार्थ आहे. तर सांगायचं तत्व काय, वायू अवस्थेतील जे पदार्थ असतात त्यांना आकारही नसतो व आकारमानही नसतं. They do not have shape and they do not have volume. म्हणजे त्यांच्याकडे बघा ना, आपण जर एखाद्या घागरीमध्ये एखादा वायू भरायचं ठरवलं तर भरू शकतो का? तर उत्तर आहे वायू तर आपण भरू शकतो, पण तो वायू तिथं त्या घागरीमध्ये राहणार नाही, एखाद्या बकेटामध्ये वायू राहणार नाही, कारण का त्याच्याकडे जागा व्यापण्याची क्षमता नाही आणि दुसरी गोष्ट त्याला कुठला आकारही नाही. म्हणून तर एखाद्या सिलेंडरमध्ये एखाद्या वायूला कोंडून ठेवलं जातं, नाहीतर मग तो वायू काय म्हणतो, माझी जागा व्यापण्याची क्षमता नाही, मी या सिलेंडरमध्ये राहणार नाही, आणि म्हणून तो निघून जाईल. आणि म्हणून त्याला चारही बाजून बंद असलेल्या एखाद्या सिलेंडरमध्ये वगैरे ठेवतात. समजलं? तर मग अशा पदार्थाच्या या तीन अवस्था आहेत. या बोस आइन्स्टाईन कंडेन्सेटकडे थोडंसं जातो. ही अशी पदार्थाची अवस्था आहे जी वायू अवस्थेनंतर आढळते आणि उच्च तापमानाला, एक मिनिट बघा, बोस आइन्स्टाईन कंडेन्सेट, हा बघा, ही जी अवस्था आहे ही अतिशय निम्न तापमानाला आढळते. बघा, अतिशय निम्न तापमानाला आढळते बोस आइन्स्टाईन कंडेन्सेट. आणि प्लाझ्मा जी अवस्था आहे अतिशय उच्च तापमानाला आढळते. तर बोस आइन्स्टाईन कंडेन्सेट ही वजा 273 डिग्री सेल्सिअस इतक्या कमी तापमानाला आढळते, बरोबर आहे. आणि वायू अवस्था तुम्हाला माहिती आहे, सांगितलं याच्याबद्दल मी. तर अशा पदार्थाच्या चार अवस्था आहेत, मग याला द्रव्याच्या अवस्था म्हणतात. मग आपण जर एखाद्या पदार्थाला काय केलं, उष्णता दिली, तर त्याच्या अवस्थांमध्ये बदल होतो. स्थायू पदार्थ द्रव होतो, द्रव पदार्थ वायू होतो, आणि त्याच्यातली उष्णता जर काढून घेतली तर वायू पदार्थ द्रव होतो, द्रव पदार्थ स्थायी होतो. मग उष्णतेमुळे पदार्थाच्या अवस्थांमध्ये जे बदल होतात त्याला अवस्थांतर म्हणतात.
आपण एखाद्या पदार्थाला उष्णता दिली तर त्याच्या अवस्थांमध्ये जो बदल होतो त्याला पदार्थाचं काय म्हणतात? अवस्थांतर म्हणतात. मग आता यावर आधारित प्रश्न तुमच्या परीक्षांना आलेले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, हा प्रश्न बघा. प्रश्न पहिला, बर्फामध्ये डॅश डॅश मिसळल्यानंतर तो वितळण्यास खूपच वेळ लागतो. म्हणजे खालीलपैकी कोणता पदार्थ बर्फामध्ये आपण जर मिसळला तर तो वितळण्यास खूपच वेळ लागतो. बघा, बर्फामध्ये साखर टाकली तर बर्फ वितळण्यास जास्त वेळ लागतो का? नाही. झिंक टाकलं तर नाही. कॉपर टाकलं तर नाही. तर बघा, बर्फामध्ये मीठ जर आपण टाकलं तर बर्फ वितळण्यास खूपच वेळ लागतो. बघा मित्रांनो, बर्फ वितळू नये लवकर म्हणून ते आईस्क्रीम वगैरे, कुल्फी वगैरे बनवणारे जे लोक आहेत ते बर्फासोबत मीठ मिसळतात. याच्यामुळे काय होतं, एक तर त्या बर्फाचं तापमान आणखी कमी होतं, बर्फ वितळण्यास जास्त वेळ लागतो. समजलं? आणि म्हणून ते आईस्क्रीम किंवा कुल्फी गोठवण्याच्या कामामध्ये मिठासोबत बर्फ टाकतात किंवा बर्फासोबत मीठ टाकतात. म्हणून उत्तर आहे आपलं पर्याय क्रमांक 2, मीठ. चला यानंतरच्या क्वेश्चनकडे जाऊया. विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न क्रमांक 2 बघू शकता. जसा विलयनाचा संबंध द्रवाशी आहे तसा द्रवणाचा संबंध कशाशी आहे असं विचारलंय. विलयन म्हणजे काय? दोन द्रव पदार्थ एकमेकांमध्ये विरघळतात, एकरूप होतात, है की नाही? तेव्हा त्याला विलयन म्हणायचं. आणि एखादा स्थायू किंवा एखादा वायू पदार्थ, एखादा घन किंवा एखादा वायू पदार्थ द्रवामध्ये मिसळतो, एकरूप होतो, तेव्हा त्याला द्रवण म्हणतात. मग आता बघा, जसा विलयनाचा संबंध द्रवाशी आहे, हिंदी शब्द आहे विलयन, आणि द्रवण सुद्धा हिंदी शब्द त्यांनी घेतलाय बघा. आणि आता काय विचारलंय? द्रवणाचा संबंध खालीलपैकी कशाशी आहे म्हणून विचारलंय. तर बघा, बर्फ नाही, संघनन नाही, स्फटिक नाही. घन किंवा वायू पदार्थ जेव्हा द्रवामध्ये मिसळतात, द्रवामध्ये एकरूप होतात, तेव्हा त्याला द्रवण म्हणतात. म्हणून पर्याय क्रमांक 3 हे अचूक उत्तर आहे. चला बघूया पुढचा क्वेश्चन. प्रश्न क्रमांक 3 पुन्हा एकदा बघा. जेव्हा स्थायूरूप पदार्थाचे रूपांतर थेट वायुरूपात होते किंवा वायुरूपी पदार्थाचे थेट रूपांतर स्थायू रूपात होते तेव्हा त्यास डॅश डॅश असे म्हणतात. काय म्हटलंय प्रश्न? प्रश्न काय म्हणतो? जेव्हा एखाद्या स्थायू पदार्थाचं त्याला उष्णता दिली असता, इथे लिहिलं नाही पण तसं आहे, एखाद्या स्थायू पदार्थाला उष्णता दिली असता त्याचं द्रवात रूपांतर न होता थेट डायरेक्ट वायू रूपात रूपांतर होते.
किंवा एखाद्या वायूचं रूपांतर स्थायू रूपामध्ये होते, अशा प्रक्रियेला काय म्हणतात? अतिशय महत्वाचा प्रश्न आहे, लक्षात ठेवा. हा प्रश्न अनेकदा विचारलेला प्रश्न आहे, व्हेरी इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे, बरोबर आहे, त्यांच्या दृष्टिकोनातून. मग बघा, जनरली काय होतं, पदार्थाला उष्णता दिली स्थायू पदार्थाला तर त्याचं द्रवात रूपांतर होतं, मग द्रवाला उष्णता दिली तर त्याचा वायू होतो. अशी काय आहे प्रक्रिया आहे प्रत्येक पदार्थाच्या बाबत. पण काही पदार्थ पृथ्वीतलावर असे आहेत, त्यांचं रूपांतर स्थायू रूपातून द्रवात न होता डायरेक्ट रूपांतर स्थायूतून वायूमध्ये होतं, किंवा वायू पदार्थांचं द्रवात होऊन नंतर स्थायूमध्ये रूपांतर न होता वायूतून डायरेक्ट म्हणजे थेट स्थायू रूपात रूपांतर होतं. मग पदार्थाच्या अशा अवस्थांतरणाला म्हणजे अवस्थेतील बदलाला खालीलपैकी काय म्हणतात? संघनन म्हणतात का, बाष्पीभवन म्हणतात का, संप्लवन म्हणतात का, की दृढीभवन म्हणतात? तर बघा, संघनन म्हणत नाहीत. बघा, संघनन म्हणत नाहीत. बाष्पाचे जेव्हा द्रवात रूपांतर होते तेव्हा संघनन म्हणतात. बाष्पीभवन म्हणत नाहीत. द्रवाचे जेव्हा वाफेत रूपांतर होते तेव्हा बाष्पीभवन म्हणतात त्याला. दृढीभवन म्हणत नाहीत. स्थायूमध्ये रूपांतर होते द्रवाचं तेव्हा त्याला म्हणत असतील. मग आता उरला कोणता पर्याय? तर संप्लवन. लक्षात ठेवा, स्थायूचे डायरेक्ट वायूमध्ये रूपांतर होणे किंवा वायूचे डायरेक्ट स्थायूमध्ये रूपांतर होणे या प्रक्रियेला संप्लवन म्हणतात. लक्षात ठेवायचं तुम्ही. चला, यानंतरचा जो क्वेश्चन आहे, क्वेश्चन नंबर 4, क्वेश्चन नंबर 4 कडे आपण जाऊया. चला, काय आहे तो क्वेश्चन बघूया. प्रश्न काय बघा, वाफेचे रूपांतर बर्फात होण्याच्या क्रियेला खालीलपैकी काय म्हणतात? मग पर्याय पहिला बघा, पहिला पर्याय संप्लवन, दुसरा पर्याय अभिसरण, तिसरा पर्याय वाफीकरण, चौथा पर्याय बाष्पीभवन. बघा, वायूचे रूपांतर थेट, बर्फ म्हणजे काय? स्थायू. वायूचे रूपांतर बघा ना, वाफ वायू रूपात असते, बर्फ स्थायू रूपात असतो. वायूचे रूपांतर इथं स्थायू रूपामध्ये व्हायला आहे. मग या प्रक्रियेला काय म्हणतात? वाफेचे रूपांतर थेट बर्फात होत असेल तर या प्रक्रियेला काय म्हणतात? संप्लवन, अभिसरण, वाफीकरण की बाष्पीभवन? तर बघा मित्रांनो, अभिसरण म्हणत नाहीत, वाफीकरण म्हणत नाहीत, बाष्पीभवन म्हणत नाहीत, तर संप्लवन म्हणतात. लक्षात ठेवा, हा प्रश्न इम्पॉर्टंट आहे, वेगवेगळ्या प्रकारे विचारला गेलेला आहे. मागच्या प्रश्नामध्ये असंच होतं आणि हा पण प्रश्न बघू शकता, वाफेचे रूपांतर थेट बर्फात होत असेल तर, म्हणजे पाण्यात न होता, द्रवात न होता थेट बर्फात होत असेल वाफेत रूपांतर तर त्याला संप्लवन म्हणतात. बघा, प्रश्न क्रमांक 5 काय आहे? कोणताही पदार्थ द्रवात बुडवला असता त्याचे डॅश डॅश कमी होते.
कोणताही पदार्थ द्रवात बुडवला असता त्याचे डॅश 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 कमी होते. पहिला पर्याय आहे वस्तुमान, दुसरा पर्याय आहे आकारमान, तिसरा पर्याय आहे वजन आणि शेवटचा पर्याय यापैकी नाही. बघा मित्रांनो, एखादा पदार्थ म्हणजे कोणताही पदार्थ, स्थायू असो कोणताही असो, तो जर आपण द्रवात बुडवला, विशेषतः एखादा स्थायू पदार्थ समजा आपण जर द्रवात बुडवला तर त्याचं काय कमी होतं? वस्तुमान म्हणजे मास, की आकारमान म्हणजे व्हॉल्यूम, की वेट म्हणजे वजन, काय कमी होतं त्याचं? तर बघा, वस्तुमान कमी होत नाही, कारण का त्या स्थायूमध्ये असलेला द्रव्याचा संचय कधी कमी होत नाही, जो संचय होता तोच राहतो. त्याचं आकारमान, जागा व्यापण्याची क्षमता बदलत नाही, आहे तीच राहते. हा, आपल्याला त्याचं वजन मात्र कमी लागतं, कमी वाटतं. समजलं? मग बघा, एखादा पदार्थ, स्थायू पदार्थ पाण्यात बुडवला असता आपल्याला त्याचं वजन कमी लागतं, म्हणून पर्याय क्रमांक 3 अतिशय बरोबर उत्तर आहे. समजलं मित्रांनो? चला यानंतरच्या क्वेश्चनकडे जाऊया. मित्रांनो, प्रश्न क्रमांक 6 तुमच्या समोर आहे. वाचा तो प्रश्न, खाली पर्याय वाचा, अचूक उत्तर द्या. बघा प्रश्न क्रमांक 6 काय आहे? डांबराच्या गोळ्यांचा आकार काही दिवसांनी कमी होतो कारण त्यांचे डॅश डॅश होते. आपल्या घरी डांबर गोळे असतात, बरोबर नाही? मग ते आपण कपड्यांमध्ये, कपाटांमध्ये, पुस्तकांच्या रखान्यांमध्ये ठेवतो, बरोबर आहे? मग कालांतराने त्या डांबर गोळ्यांचा आकार कमी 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 होताना आपल्याला दिसतो, आकारमानही कमी होताना दिसतं. या मागचं कारण काय आहे? मग आता तुम्हाला दिले 4 पर्याय, याच्यापैकी अचूक पर्याय सांगायचा तुम्हाला. पहिला पर्याय आहे बाष्पीभवन, दुसरा पर्याय आहे संघनन, तिसरा पर्याय आहे संप्लवन आणि शेवटचा पर्याय आहे यापैकी नाही. बघा, डांबराच्या गोळ्या ह्या स्थायू अवस्थेत आहेत आणि रूम टेम्परेचरमुळं, कक्ष तापमानामुळं त्यांचं काय होतं, वाफेमध्ये रूपांतर होतं, वायूमध्ये रूपांतर होतं. या प्रक्रियेला बाष्पीभवन म्हणत नाहीत, स्थायूचं वायूमध्ये रूपांतर संघनन देखील म्हणत नाहीत. आणि शेवटचा पर्याय बघा, यापैकी नाही असं म्हणतंय. पहा, वाफेचं द्रवात झालं रूपांतर की संघनन म्हणतात, द्रवाचं वाफेत रूपांतर झालं की बाष्पीभवन म्हणतात आणि स्थायूचं डायरेक्ट वायूत रूपांतर झालं की त्याला संप्लवन म्हणतात. म्हणून पर्याय क्रमांक 3 करेक्ट आहे. तर आपल्या घरी असलेल्या डांबर गोळ्या, त्याबरोबर कापराच्या वड्या सुद्धा संप्लवन करत असतात, त्यांच्यामध्ये सुद्धा संप्लवन आढळून येतं. हा विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न क्रमांक 7 बघू शकता.
द्रव्य व द्रव्याचे स्वरूप किंवा पदार्थ व पदार्थाचे गुणधर्म या टॉपिक अंतर्गत येणारे सगळेच्या सगळे क्वेश्चन्स आपण तुमच्या परीक्षेला आलेले पाहिलेले आहेत. बघा, हा शेवटचा क्वेश्चन आहे सातवा. याच्या व्यतिरिक्त दुसरा कुठलाही प्रश्न या टॉपिकवर आलेला नाही. आणि हा जो सातवा प्रश्न आहे तो बघू शकता काय प्रश्न आहे. खालीलपैकी कुणास वैश्विक द्रावक म्हणतात? खालीलपैकी कुणास युनिव्हर्सल सॉल्व्हंट असं म्हणतात? बघा, खालीलपैकी कुणास युनिव्हर्सल सॉल्व्हंट असे म्हणतात? सगळे पर्याय वाचू शकता, बरोबर? सगळे पर्याय वाचून अचूक असं उत्तर देऊ शकता. खालीलपैकी कुणाला वैश्विक द्रावक किंवा युनिव्हर्सल सॉल्व्हंट असे म्हणतात? पहिला पर्याय पाणी, दुसरा पर्याय खनिज तेल, तिसरा पर्याय केरोसिन आणि चौथा पर्याय आहे दूध. तर खनिज तेलाला वैश्विक द्रावक म्हणत नाहीत, दुधाला देखील वैश्विक द्रावक म्हणत नाहीत, केरोसिनला देखील वैश्विक द्रावक म्हणत नाहीत. तर पाणी जो पहिला पर्याय आहे त्याला म्हणतात युनिव्हर्सल सॉल्व्हंट. असं का म्हणतात? तर विश्वातील म्हणजेच जगातील, युनिव्हर्स मधील जास्तीत जास्त पदार्थ पाण्यामध्ये विरघळतात किंवा सडतात, बरोबर आहे, डिकम्पोज होतात आणि म्हणून पाण्याला म्हणतात वैश्विक द्रावक, बरोबर आहे. चला, काय नाही तर हे लक्षात ठेवा की पाण्याला म्हणतात काय? वैश्विक द्रावक. तर अशा प्रकारे आपण द्रव्य व द्रव्याचे स्वरूप यावर आधारित सगळेच्या सगळे क्वेश्चन तुमच्या परीक्षेला आलेले पाहिलेले आहेत. मित्रांनो, आजची तासिका, या टॉपिकवरची तासिका मी इथेच संपवतो. हे सातही क्वेश्चन्स तुम्ही काळजीपूर्वक काय करा, मेमराईज करा, लक्षात ठेवा. येत्या परीक्षेला तुम्हाला हे नक्की कामाला येतील. आणि यानंतरची तासिका जी आपण घेणार आहोत त्यामध्ये एक नवीन प्रकरण आपण घेणार आहोत. ते प्रकरण म्हणजे ते टॉपिक म्हणजे तो लेसन कोणता असेल, त्यावर आधारित कोणते क्वेश्चन आले ते बघूया उद्याच्या तासिकेला, यानंतर तासिकेला. थांबतो मी इथं. धन्यवाद. Thank you.